भारतीय दलित महासंघाचे अकलूज येथील प्रांत अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. संबंधित घटनेची सखोल चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करून कारवाई करा. दादासाहेब लोखंडे. भारतीय दलित महासंघाच्या वतीनं अकलूज येथील उपविभागीय अधिकारी तथा प्रांत अधिकारी अकलूज यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. सदर आंदोलनकर्त्यांची अशी मागणी आहे की मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस या ठिकाणी गट नंबर क्रमांक 208 या ठिकाणी प्रत्यक्षात कॅनॉलचा पाट आणि सर्वे नंबरनुसार असणारा रस्ता, तो रस्ता मोडून, तो कॅनलचा पाट मोडून गावातील काही लोकांनी ते अतिक्रमण केले आहे. ते अतिक्रमण काढून आम्हाला रस्ता व आमच्यावरती झालेले अन्याय अत्याचार करणाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करावी अशा मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आज पहिला दिवस होता. यावेळी भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ मदने सह पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अकलूज प्रांत कार्यालयासमोर भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजूदादा खिलारे साहेब, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ मदने, राजाभाऊ सकट, गणेश खंडागळे, दिगंबर साठे यांच्या नेतृत्वाखाली मारकडवाडी येथील उपेक्षित शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. मारकडवाडी या ठिकाणी सर्वे नंबर 252 हा दिनांक 21/12/2023 रोजी गट नंबर 92 मधील शेतकरी वाघमोडे यांनी बेकायदेशीर सर्वे नंबरचा बांध फोडला. त्या ठिकाणी कॅनॉल आहे जो पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत आहे, तोही नष्ट केला आणि त्याच्याच लगत पारंपरिक इंग्रजांच्या काळातला सर्वे नंबरचा शिवला जाणारा रस्ता आहे. या उपेक्षित शेतकऱ्याच्या राबत्याच्या मालमत्तेस हरकत अडथळा घेऊन अभिजित खंडागळे यांच्या घरापर्यंत अतिक्रमण करत त्यांच्या दारातला उकरंडा बाजूला टाकला, त्यांच्या दारामध्ये खड्डा काढला. ही माय भगिनी आडवी येत होती, तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका, या मांगाने इथं राहायचं नाही, आमचं क्षेत्र इथपर्यंत येतंय. गट नंबर 92ला पश्चिमेला आहे आणि गट नंबर 108 हा पूर्वेला आहे. त्याच्यामध्येही पाटबंधारे विभागाचा नाला आहे, रस्ता आहे, सर्वे नंबरचा बांध आहे. गट नंबर 108 पर्यंत गट नंबर 92चा काडी मात्र संबंध येत नसताना ह्यांनी बेकायदेशीररित्या बळाचा वापर करून या माय भगिनींना शिव्यागाळी करून, दमदाटी करून ही संपूर्ण जवळपास क्षेत्र अतिक्रमण केलेलं आहे. आणि ही अतिक्रमण काढावे म्हणून आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. जवळपास 1000 ते 2000 क्षेत्र या कॅनॉलच्या पाण्यावर बागायत आहे, अवलंबून आहे. असं असताना हा कॅनॉल नष्ट केलेला आहे. कॅनॉलचा प्रश्न हा पाटबंधारे विभागाकडे येतोय, म्हणून सहाय्यक उपअभियंता मस्कर साहेब यांना आम्ही म्हटलं की त्या ठिकाणी जावा, स्थळ पाणी पंचनामा करा. तहसीलदारकडे रस्त्याचा प्रश्न येतोय, त्यांनाही म्हटलं की तुम्ही जाऊन स्वतः स्थळ पाणी करून पंचनामा करा आणि राबत्याच्या जमिनीला हरकत अडथळा करणे, त्यांच्याशी मज्जाव करणे हा अट्रॉसिटीचा विषय नातेपुते पोलीस स्टेशन यांच्याकडे येतोय. त्यामुळे API Sampange साहेबांना भेटलो. या महसूल प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आणि पाटबंधारे विभागाने या प्रश्नाकडे गेली 5 दिवस झाले पाठ फिरवलेले आहे. आज जर हा कॅनॉल नष्ट केलेला आहे, नष्ट केल्यामुळं पाणी मिळणार नाही, उभ्या पिकाचं, काढणीला आलेल्या पिकाचं नुकसान होणार आहे, <clears throat> रस्ता अडवल्यामुळं येण्या जाण्यास सुद्धा मज्जा होणार आहे. त्यामुळं संपूर्ण क्षेत्राची कोंडी केलेली आहे. म्हणून यामध्ये शंकर पंढरीनाथ वाघमोडे असतील, त्यानंतर आप्पासाहेब पंढरीनाथ वाघमोडे असतील, शंकर अजिंक्य रघुवीर वाघमोडे असतील, सचिन शंकर वाघमोडे असतील आणि सागर शंकर वाघमोडे असतील, ज्या संगनमत करून यांनी बळाचा वापर करून ही बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे आणि बेकायदेशीर अतिक्रमण करणाऱ्यांवर अट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तात्काळ महसूल आणि पोलीस प्रशासनाने हा रस्ता खुला करावा म्हणून आज आम्ही दिनांक 27 पासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ही बेमुदत धरणे आंदोलन सुरूच ठेवणार आहे. याची प्रशासनाने नोंद घ्यावी आणि या सरकारने सुद्धा या उपेक्षित सर्वसामान्य शेतकऱ्यांची जवळजवळ 22 ते 23 शेतकऱ्यांच्या ह्या तक्रारी आहेत आणि गाव नकाशामध्ये रस्ता नमूद नसल्याचा गैरफायदा घेऊन हे रस्त्याचं क्षेत्र अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. जरी गाव नकाशामध्ये जरी रस्ता नसला तरी गेली 70 वर्षापूर्वीपासून हा पारंपरिक रस्ता आहे. तो नमूद जरी नकाशात नसला तर तो प्रत्यक्षात आहे. ही प्रत्यक्षात येऊन महसूल प्रशासनाने पाहिलं पाहिजे. खुर्च्यावर बसून कुठलीही कारवाई होत नाही. तात्काळ प्रांत साहेबांनी या विषयावर आदेश दिले पाहिजेत आणि आदेश देऊन तात्काळ याची पाठपुरावा होऊन तात्काळ कारवाई झाली पाहिजे, एवढीच मी भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दादासाहेब लोखंडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला या सरकारला विनंती करतो.
सुरेश महादेव खंडाळे मी बोलतोया. ही जी घटना घडलेली आहे ही बरोबर आहे. ह्या घटनेत काही बदल नाही, तरी पण आमचा रस्ता खुला करून द्यावा, आमच्या गोरगरिबावर अन्याय झालेल्याची न्याय मिळावी आणि न्याय मिळवून द्यावावी आणि सगळ्यांनी मिळून आमच्याकडं बघावं. आणि सगळ्याचा विचार आहे की आम्ही जी करतोय ही फक्त येऊन जाऊन आमच्या स्वतःसाठी नाही, खालील शेतकरी सगळे आहेत त्या शेतकऱ्यासाठी सुद्धा आम्ही आबादतोय की का त्यांनी बी आमच्यासाठी आबाद येते की ह्या गोरगरिबावर अन्याय नको आहे आणि आम्ही बी म्हणतोय की रस्त्याचे अन्याय त्यांच्यावर नको आहे, त्यांचा बी रस्ता खुला करून मिळावा आणि आमचा बी हाही सर्वे नंबर जाग्याला थांबावा अशीच आमची विनंती आहे. म्हणून आम्ही इथपर्यंत पोचलूया आणि इथपर्यंत पोचून ह्याची दखल आमची सगळेजणांनी मिळून घ्यावी.
मी 52 केल्यावर 3 नंबरला मी रहिवासी आहे. माझी त्या वीज दाऱ्याच्या चिमणीच्या बाजूला 108 नंबर गटात माझी जमीन आहे.
आणि ती जमीन असून मला पहिल्यापासून पाणी मिळत असताना आज 21 तारखेला मी उसाला, म्हणजे मी गरीब शेतकरी आणि गरीब माणूस आहे, मी आज बाहेरगावी उसाला गेल्यामुळं माझे लेकरं बाळं आणि आई वडील मी इथं ठेवून गेल्याच्या नंतर त्यांनी 21 तारखेला हमदूम करून JCBच्या साह्यानं उकरंडा आणि माझा सगळं क्षेत्राचं सगळी इलिवाट करून त्यांनी हमदूम करून माझ्या आईला ढकलून देऊन तुला मागणी हेतू ठेवत नाही आणि तुझं घर उद्ध्वस्त करून टाकणार आहे अशी धमकी करून सगळं उकरंडा उचलून JCBच्या साह्याने दारामध्ये टाकला. आपल्या जिथं अंगण आहे, जिथं लेकरं बाळं माझी खेळत आहेत, तिथं अडचण निर्माण करून त्यांनी सगळी दमदाटी करून सगळी बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे. आणि त्यातून सर्व शेतकरी माझी खाली आहेत, त्यांचीसुद्धा अशी अडचणीत त्यांना आणलं की तुम्हाला रस्ता देत नाही आणि तुम्हाला कुठून जाणार आहे, त्याची त्यांनीसुद्धा त्यांच्यावर सगळी जी काय कारवाई करून त्यांच्याकडे पैशाचा धमकी देऊन त्यांनी सगळी दबावाखाली आणून त्यांची सगळी नेतृत्वाखाली जी काय लोक आहेत त्यांची पुढारीतली त्यांनी सर्वांनी लोकांनी आज त्रास द्यायला चालू केलेला आहे.
खाली जाणारा सर्वे रस्ता बंद करून चालायला लावला.
आणि खाली जे जाणारा सर्वे रस्ता जे आहे पहिल्यापासून आहे, म्हणजे आज आजच्या पंजापासून आहे. असं नाही की कुठंच ही रस्त्याला कुठं विलंब असा नाही किंवा कुठला काही नाही. पहिल्या गुळाच्या गाड्या किंवा पालखी मैदान सुद्धा तिथून गेलेलं आहे. कोंडशिरस ते पासून ते आपला जाणारा जुना मेडद रस्ता त्या ठिकाणी रस्ता जुना आहे आणि ही सर्व लोकांनी माहीत आहे की काय आजकाली रस्ता नाही आणि ह्या रस्त्याची त्यांनी नोंद दिलेली नाही आणि ती गव्हर्नमेंटच्या किंवा त्यांची सर्व काय राजकारणी लोक असल्यामुळं त्यांनी तीच लोक आज आपल्या संघटनेवर घालून आज आमचं दलिताचं काही घर उठवणार आहेत अशी त्यांची जातीवादी शिव्या देऊन आज आम्हाला प्रकरणात त्यात आम्हाला कुठंच न्याय नाही.
राजकारणात तीच लोक होती. जातीवाचक शिवाय.
ही तुम्ही न्याय आमची सर्वांनी घ्यावी ही माझी नम्र विनंती. आज मी 10 दिवस झालं, आज मी लोकांची मला 2000 रुपये दिवसाला दंड आहे कामाचा. आज मला 10वा दिवस, आज 20,000 रुपये आज मला दंड आहे. आज 20,000 रुपये मी कुठून आणणार मला सांगा. आज तुम्ही माझी ह्याची दखल जर घेऊ शकत नसेल तर मी काय करणार आहे मला सांगा. ह्याची तुम्ही दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे, हात जोडून नम्र विनंती आहे. आणि मी पुढं चाललेलो आहे. जर उद्याच्याला माझ्या लेकरं बाळं घरी असून त्यांनी जर कुठलं काय झालं आणि काय कुणी जर काय दखल घेतली नसेल तर त्याच्यासुद्धा तुम्ही कारवाई करावी.